तर आज भारत विरुद्ध न्यूझीलंड असा सामना, महामुकाबला होणार आहे आणि त्यामुळे जगभरातल्या क्रिकेट प्रेमींमध्ये उत्सुकता आहे. भारतीयांमध्ये सुद्धा उत्साह शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान सर्वत्र देशभरात सुद्धा उत्साह पाहायला मिळतोय. नागपूरमध्ये क्रिकेट प्रेमींमध्ये कसा उत्साह आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, कशा पद्धतीचा माहोल पाहायला मिळतोय?
भारत विरुद्ध न्यूझीलंड या लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. टीम इंडियाचे समर्थक आपल्यासोबत आहे. पोस्टर्स घेऊन सगळेजण हातात घेऊन आपल्या भारतीय टीमचे जे हिरो आहे त्या सगळ्यांचे फोटोज घेऊन, पोस्टर्स घेऊन हे सगळेजण भारतीय टीमला समर्थन करताय. खरं तर न्यूझीलंडची टीम सुद्धा चांगल्या फॉर्मात आहे. गेल्या दोन लढती आपण बघायला गेलो तर न्यूझीलंडची एकमेव टीम जी अशी आहे चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये ज्यांनी 300चा पल्ला गाठलाय आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्ध तर 360 रनपेक्षा जास्त स्कोअर उभारलेला होता. आणि मॅट हेनरी एक चिंतेची बाब आहे, तर दुसरीकडे रोहित शर्मा अजूनपर्यंत क्लिक नाही झालाय. सर, काय सांगाल, रोहित क्लिक झाला तर मोठी धावसंख्या आणि भारताचा विजयाचा मार्ग थोडा सुकर करू शकेल. एकीकडे रोहित आणि विराट हे दोघं चालले तर कोणीच रोखू शकणार नाही.
डेफिनेटली, जर समजा रोहित आणि विराट जर दोन्ही चालले तर मला असं वाटतं की आपण 350 प्लस त्यांच्यासाठी आरामात करू शकतो. प्लस शुभमन गिल आहे, तोही चांगल्या फॉर्मात आहे, तो पण चांगले धावसंख्या काढू शकतो याच्यामध्ये. म्हणजे ओव्हरऑल जी
एक्स फॅक्टर श्रेयस पण आहे जो चांगला.
श्रेयस पण आहे जो कमी बॉलमध्ये जास्ती रन्स करतोय आणि सगळेच ऑलमोस्ट सगळेच जे प्लेयर्स आहे आपले सगळे फॉर्ममध्ये आहे. बॉलर्स चांगले फॉर्ममध्ये आहे आपले. जरी किवींनी साऊथ आफ्रिका अगेन्स्ट एवढे रन्स केले असतील तरी पण आपल्यामध्ये ही क्षमता आहे की आपण त्यांना 250 किंवा 225च्या आतमध्ये आपण त्यांना थांबवू शकतो.
भारतीय बॅट्समन कडनं अपेक्षा आहे पण बॉलर्स कडनं अपेक्षा आहे. तुझ्या हातात रोहितचा फोटो आहे. रोहित आतापर्यंत फारसा चालला नाही पण बॅट टळपली तर मोठा स्कोअर.
हो, पण अगर रोहित शर्मा जे खेळताय ते स्टार्ट खूप चांगली देत आहे. आता पाकिस्तान अजून इंडियाची जे मॅच झाली त्याच्यात आपण बघितलं स्टार्ट खूप चांगली देतात, तर रोहित चांगली रन मारा. इंडिया.
मला असं वाटतं की इंडिया ह्या रोहित शर्मा ह्या वेळेस शतक मारणार.
तर अजून काही फोटोज आहे, जडेजाचा फोटो आहे तुझ्याकडनं, स्पिनर्स कडनं फार अपेक्षा आहे, काय सांगशील? तुझ्या हातात विराटचा पण फोटो आहे.
मला विराट कोहली खूप आवडतो, पण जेव्हा विराट कोहलीने पाकिस्तानच्या अगेन्स्टमध्ये सेंचुरी मारली तेव्हा मी खूप खुश झालो. अजून मला खूप चांगलं वाटलं.
तर विराट, रोहित हे सगळ्यांचे आयकॉन्स आहे. खरं तर T20 मध्ये भारताला विजय मिळवून देण्यात या दोन्ही प्लेयरचा महत्वाची भूमिका राहिली आहे. पण आता चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये सुद्धा भारतीय टीमकडनं बऱ्याच अपेक्षा आहे. T20 पाठोपाठ चॅम्पियन्स ट्रॉफी पण भारताने जिंकावी अशी सगळ्यांची इच्छा आहे. पण दुसरीकडे रचित रवींद्र आणि केन विलियमसन यांना रोखण्याचं आव्हान सुद्धा भारतीय टीमला असणार आहे.